नुसत्या घोषणा झाल्यात, ज्या घोषणा 2200 कोटीच्या झाल्या त्या मागचे पैसे द्यायचं काम चालू आहे. या आत्ताच्या पंचनामे अजून पूर्ण व्हायचे आहेत, पैसे कधी मिळणार याची शाश्वती नाही. शक्तीपीठ सरकार रस्ता रद्द करा, म्हणजे गरज नसलेल्या प्रोजेक्टवर खर्च करण्यापेक्षा शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहील त्यासाठी मदतीचा हात द्या. एखादा मंत्री जिल्ह्यात कुठल्या ठाण मारून बसलेला आहे का ते आपल्याला चित्र पाहायला मिळत नाही. भाजपची कुठलीही घोषणा ही निवडणुकीशी निगडीत असते आणि म्हणून कदाचित जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या आचारसंहिता लागायच्या आधी घोषणा होईल. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी आवाहन केलं होतं की मराठवाड्यामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदतीचा हात द्यावा आणि कोल्हापूर जिल्हा हा दातृत्वासाठी नेहमीच एक पाऊल पुढे टाकणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातून आज हजारो किट्स आम्ही मराठवाड्याकडे रवाना केलेले आहेत. लातूरला 5 गाड्या, त्या ठिकाणी धाराशिवला 5 गाड्या, सोलापूरला 5 गाड्या, नांदेडला 5 गाड्या आणि परभणीला 5 गाड्या या पद्धतीनं गाड्या पाठवलेल्या आहेत. अजून देखील अनेक लोक मदत आमच्याकडे पाठवत आहेत, त्याचे किट्स करून दसऱ्यानंतर पुन्हा काही गाड्या आम्ही मराठवाड्याकडे पाठवू. ज्या ठिकाणी ही मदत पोचणं गरजेचं आहे तिथे पोचवायचं काम काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. मला आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान करायचं आहे की आमच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला. जीवनावश्यक वस्तू ह्या प्रचंड प्रमाणात काँग्रेसमध्ये आपण कमिटीमध्ये आणून दिल्या. आता गरज आहे ती या विद्यार्थ्यांना दप्तराची गरज आहे, बॅग्सची गरज आहे, वह्यांची गरज आहे. कृपा करून ज्याला या मराठवाड्याच्या या सगळ्या विषयामध्ये मदत करायची आहे त्यांनी दप्तर आणि वह्या दिल्या तर पुढच्या 8-10 दिवसामध्ये तेही आम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये पोहोचवायचं काम निश्चितपणे करू.
साहेब, खरं तर आपण मोठ्या प्रमाणात आता मदत पोहोचलेली आहे, मात्र राज्य शासनाकडनं काय अपेक्षा आहे?
नाही, राज्य शासनानं पानं पुसलेली आहेत. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. शक्तीपीठ रस्ता 86,000 कोटीचा पाहिजे, परंतु शेतकऱ्याला ज्याची शेती उद्ध्वस्त झालेली आहे त्याला मात्र द्यायला पैसे सरकारकडे नाही. आणि म्हणून शेतकरी विरोधी सरकार असलं की या सगळ्या गोष्टी घडतायत. नुसत्या घोषणा झाल्यात, ज्या घोषणा 2200 कोटीच्या झाल्या त्या मागचे पैसे द्यायचं काम चालू आहे. या आत्ताच्या पंचनामे अजून पूर्ण व्हायचे आहेत, पैसे कधी मिळणार याची शाश्वती नाही. सानुग्रह अनुदान किमान त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होतं ते अजून काही ठिकाणी पोचलेलं नाही. आणि म्हणून संपूर्ण उदासीनता या सरकारची मराठवाड्याच्या दृष्टीनं किंवा मराठवाड्याच्या कडे बघण्याची आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
ठाकरे यांनी ज्याप्रमाणे PM care फंडातून मदत द्यावी असं त्यांनी मागणी केलेली आहे, तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय?
नाही, आम्ही म्हणतो ना, शक्तीपीठ सारखा रस्ता रद्द करा. म्हणजे गरज नसलेल्या प्रोजेक्टवर खर्च करण्यापेक्षा शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहील त्यासाठी मदतीचा हात द्या. गरज नसलेल्या गोष्टी या राज्यात करण्यापेक्षा आज शेतकरी अडचणीत आहे त्याला हातभार लावा, सहकार्य करा, अशी आमची अपेक्षा.
सरकार वेळ काढूपणा करत
बिहारला थेट पैसे मदत केल्या महिलांसाठी, मात्र आजच्या घडीला महाराष्ट्राकडे बघायला केंद्राकडे वेळ नाहीये.
नाही नाही, हे प्रत्येक गोष्ट ही निवडणुकीशी निगडीत आहे. भाजपची कुठलीही घोषणा ही निवडणुकीशी निगडीत असते आणि म्हणून कदाचित जिल्हा परिषदच्या निवडणुकाच्या आचारसंहिता लागायच्या आधी घोषणा होईल.
सरकार वेळ काढूपणा करत आहे.
नाही, तेच ना, निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी कदाचित घोषणा होईल. आम्ही जी मागणी करतोय 50,000च्या वर हेक्टरी द्यावं, ती मागणी कदाचित निवडणुका जाहीर व्हायच्या आधी 2 दिवस सरकार करेल, जेणेकरून निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही काहीतरी केलं हे दाखवायचा केविलवाना प्रयत्न असेल. परंतु ज्यावेळी अश्रू पडत होते त्यावेळी अश्रू पुसायला सरकार आलं नव्हतं. एखादा मंत्री जिल्ह्यात कुठल्या ठाण मारून बसलेला आहे का ते आपल्याला चित्र पाहायला मिळत नाही. सगळे येतात आणि जातात अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून सरकारची अनास्था या संदर्भातली स्पष्टपणे लोकांच्या समोर दिसून आली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.